नमस्कार प्रेक्षक हो, आजच्या या विशेष मुलाखतीत आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला ज्यांचे जीवन एका क्षणात बदलले. अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकलेले, विविध गुरूंच्या भक्तीत वेळ आणि पैसा खर्च करूनही समाधान न लाभलेले आणि जीवनाकडून उत्तरं शोधत असलेले औरंगाबाद जिल्ह्यातील सुभाष भारतराव सूर्यवंशी आज एका वेगळ्याच मार्गावर आहेत. आपल्या संपूर्ण आयुष्यात त्यांनी अनेक गुरु केले, विविध साधना केल्या, मात्र त्यातून काहीही समाधान मिळाले नाही. केवळ निराशा, संकटे आणि शरीराला लागणारे आजार एवढेच हाती लागले. काही वर्षांनंतर तर प्रकृती एवढी ढासळली की दृष्टी कमी झाली, स्मरणशक्ती गमावली आणि व्यसनांनी आयुष्य उद्ध्वस्त झाले. अनेक उपचार करूनही परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत गेली. पण एका क्षणी सगळं बदललं जेव्हा त्यांच्या कानावर संत रामपालजी महाराज यांचे प्रवचन पडले, तेव्हा त्यांना खऱ्या भक्तीचा अर्थ उमगला. शास्त्राधारित भक्तीचा स्वीकार केल्यानंतरच त्यांच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडू लागले. जी दृष्टी गमावली होती ती परत आली, व्यसनं पूर्णपणे सुटली आणि आर्थिक स्थैर्य लाभले. त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा कायापालट झाला. आज ते संपूर्ण श्रद्धेने संत रामपालजी महाराजांची भक्ती करत आहेत आणि जीवनात कशाचीही कमतरता भासत नाही. त्यांच्या या अविस्मरणीय प्रवासाबद्दल त्यांच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सुभाष मारुतराव सूर्यवंशी.
आपण कुठून आलात?
औरंगाबाद जिल्हा, वाळूज MIDC, Bajaj Nagar, Aurangabad.
आपला व्यवसाय काय आहे?
नोकरी करत होतो, आता रिटायर आहे. सध्या घरकाम आहे आणि भक्ती करतोय.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
26 जून 2016.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
माझा परिवार परंपरेनुसार कुलदैवत तुळजाभवानीची भक्ती करत होते, परंतु मी 2-3 गुरु केले आहेत. पहिले गुरु केले तर औंढा नागनाथच्या पश्चिमेला पद्मावती देवीचं मंदिर आहे, तिथले कृष्णानंद सरस्वती गुरु केले, तर त्यांच्याकडून चामुंडा दीक्षा घेतली होती. त्या दीक्षेमधून कुठलाही लाभ मिळत नाही हे बघून मी ते गुरु बदलले आणि दुसरे डॉक्टर नारायण दत्त श्रीमाली, राजस्थान जोधपूरचे गुरुदेव केलेत. त्यांनी भक्ती दिली आणि त्या भक्तीमधून 4-5 वर्षामध्ये 1996 ते 2000पर्यंत 4 वर्षामध्ये माझे 50-60 हजार रुपये खर्च होत होते. त्यातून कुठलाही लाभ झाला नाही. माझा वेळ, पैसा हा सर्व वाया गेला. त्यामुळे ती पण भक्ती मी सोडून दिली. नंतर मी तिसरे गुरु केलेत भोपाळचे डॉक्टर साधना सिंह, त्यांचे पती अरविंदी सिंह यांच्याकडून महाकाल दीक्षा घेतली.
अरविंद सिंह गुरुजींनी 1.25 किलो पारदेश्वर शिवलिंग विकत घ्यायला सांगितली. त्यानंतर महाकाल स्तोत्राचा पठण करायचं आणि तुम्हाला ही घेतल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये सुखशांती नांदेल असं म्हणून जीवनातले संपूर्ण शत्रू नष्ट होतील म्हणून त्यांनी माझ्याकडून पारदेश्वर शिवलिंगावर महाकाल स्तोत्र अभिषेकाचा करून साधना करून घेतली. परंतु तीच उपासना केल्याच्या नंतर माझ्यावर एवढे अनेक प्रकारचे दुर्धर संकट येत गेले. माझं शरीर स्वास्थ्य बिघडत गेलं, अनेक नको ते आजार उद्भवत गेले, नाही ते नको ते व्यसनं जुळत गेले. आणि या भक्तीमधून माझा फार जीवनामधला अमूल्य वेळ, फार फार पैसा, धन, वेळ, ऊर्जा वाया गेली. म्हणून मी कसा अमनस्क झालो. आणि मग आता काय करावं, मला तर देव पाहिजे होता, गुरु तर पाहिजे होता. माझा मूळ तर पिंडच अध्यात्माचा असल्यामुळं मी अनेक गुरु शोधत शोधत असताना मला कुठलेच गुरुच मिळाले नाहीत. गुरु करावा लागतो हे कंपल्सरी नियम असायचा. म्हणून माझ्या बालपणामध्ये आईवडिलाकडून मला प्रेरणा होती, गुरु करावा लागतो. म्हणून आता गुरु कुठं शोधायचा, मी तर गुरु तर 4-5 केले, मला गुरुच मिळत नाहीत. असं असताना मी स्तब्ध झालो, मला सद्गुरू मिळालेच नाहीत. मग मिळाल्यानंतर मी अनेक आजारामध्ये व्यसनामधून काय झाले, गोवा, गुटखा, तंबाखू, सुपारी हे 36 प्रकारचे व्यसनं जडल्या गेलीत. त्या व्यसनामधून अनेक प्रकारचे दुर्धर आजार झाले, माहिती नाही पडलं. मग ते आजार नष्ट होण्याकरता डोकं दुखायचं, कुठल्या गोळ्या घ्यायच्या, मनानंच परचेस काउंटर औषधी खरेदी करायची, ती औषधी घ्यायची, त्यातून तेवढ्यापुरतं पेन बाम घ्यायची, तेवढे पेन किलर घ्यायचं, त्यामधून तेवढ्यापुरता आजार थांबायचा. ह्यामधून बिमाऱ्या नष्ट झाल्या. परत मी त्या भोपाळच्या गुरुदेवाकडे गेलो, माझं हे काय होत आहे, तुम्ही माझ्याकडून ही साधना करून घेतली. त्यांनी म्हटले की तुमच्या जीवनातले जन्मातले प्रारब्धाचे भोग आहेत आणि हे जर भक्ती नसती तुम्हाला तर याहीपेक्षा तुमचे फार मोठे हाल अपेष्टा झाले असते आणि या भक्तीमुळं, महाकालाच्या भक्तीमुळं तुमचे भोग हलक्याहून जात आहेत, तुम्ही जिवंत आहात, परंतु तुम्हाला हे भोगावेच लागणार. पण मी असं ऐकलं होतं की सद्गुरुदेव संपूर्ण पापनाश करतात, परंतु ऐकलं होतं, पोथी ऐकत असताना, कथा ऐकत असताना, सत्संग प्रवचन ऐकत असताना, परंतु आता सद्गुरू कोण आहेत, कोण सद्गुरू नष्ट करतात म्हणून मग शोधत होतो, तरी पण मला सद्गुरू मिळाले नाहीत. हे सारं करत असताना हळूहळू माझी दृष्टी गेली. त्या गोळ्या औषधी घेऊन डोक्यातल्या रक्ताच्या गाठी झाल्या, गाठी झाल्यामुळं ब्लड सर्क्युलेशन थांबलं, डोळ्याला नेत्रप्रवाहामध्ये जो रक्तप्रवाह व्हायचा तो पण थांबला, त्यामुळं दृष्टी गेली, विस्मरण पण झालं. मग आता काय करायचं, माझ्याजवळ काहीच उरलं नाही, फक्त उरलं ते श्रवणशक्ती, कान तेवढे उरले. म्हणून मी घरी असताना TV बघत होतो. चॅनल बघत असताना, चॅनलवर बातम्या ऐकत असताना समोरच्या चॅनलवर काय बातमी येते, पुढच्या चॅनलवर काय बातमी येते, कुठेतरी परमात्मा भेटतील का, कुठेतरी TVमध्ये, रेडिओमध्ये, बातम्यामध्ये देवाविषयी माहिती मिळेल का, ही अपेक्षा बाळगून मी पुढच्या चॅनलवर, पुढच्या चॅनलवर चॅनल बदलत बदलत प्रत्येक चॅनलचा काही भाग अंश ऐकत होतो. ऐकता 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 संत रामपालजी महाराजांचा सत्संग कानावर पडला आणि इंटरव्ह्यू कानावर पडला. हे जे गीतेवरचं प्रवचन भाष्य आजपर्यंत एवढे गुरु बदललेत, मी सत्संग भरपूर ऐकलेत गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये, खेड्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, TVवर, रेडिओवर, परंतु या भगवद्गीतेवरच्या श्लोकावरचं भाष्य कुण्याही संत महात्म्याकडून मी ऐकलं नव्हतं. आणि हे श्लोक ऐकून माझा आत्मा एवढा प्रफुल्लित आणि प्रभावित झाला की माझ्या आत्म्याला अंतर्प्रेरणा झाली की आता हेच संत असायला पाहिजे, परम संत असायला पाहिजे. भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातल्या 34व्या श्लोकात म्हणतात, तत्वदर्शी संताला शरण गेल्यानंतर शाश्वत सुखाची प्राप्ती होते. हे मी बालपणी वाचलं होतं आणि अनेक वेळा वाचलं होतं, तिथंच थांबलो होतो. माझ्या बालबुद्धीला तत्वदर्शी संत मिळत नव्हते, मी कुठं शोधू हे शोधत असताना माझ्या आयुष्याचा बराच कालखंड गेला आणि त्या TV चॅनलवर संत रामपालजी महाराजांच्या पवित्र मुखकमलामधून हा श्लोक ऐकून माझा आत्मा जिवंत झाल्यासारखा परत प्रफुल्लित झाला आणि माझी एवढं ऐकूनच माझी स्मरण शक्ती पूर्ववत आल्यासारखी मला भास झाला नव्हे, परतच आली. मला मागचा बालपण आठवायला लागलं. आपण हा शब्द श्लोक चौथ्या अध्यायातला 34व्या श्लोकातला चौथ्या वर्गात असताना वाचत होतो आणि माझ्या बालबुद्धीला तत्वदर्शी या शब्दाची व्याप्ती, विश्लेषण, उकलन, आकलन झालं नव्हतं. म्हणून मी तत्वदर्शी संत दिसलं भगवं, दिसली माळा, दिसला टिक्का लावला की त्याला संत समजून शरण जायची, दान दक्षिणा द्यायची. अनेक संत शोधत शोधत असताना त्यांनी कुण्याही संतांनी शास्त्राचा आधार घेतलाच नव्हता आणि मनमानी पूजा सांगायची आणि मी एक अंधविश्वास ठेवून त्यांना संत समजून त्यांच्याकडून दीक्षा अनुग्रह घेत गेलो आणि कालांतराने असे नापास नापास होत होत एक दिवस पास झालो आणि माझं जे ध्येय इच्छित होतं जीवनामध्ये मला तत्वदर्शी सद्गुरू संताची प्राप्ती व्हावी हे इच्छित माझं एक दिवस सफल झालं. आणि ते सत्संग ऐकल्याच्या नंतर मला जो छंद लागला दररोज, त्याशिवाय मला काहीच समजत नव्हतं. मी दररोज TV remote हातामध्येच असायचं, चॅनल बदलायचं, परत तो कधी येईल सत्संग, परत कधी येईल, परत कधी येईल. तर दुसऱ्या दिवशी तोच सत्संग यायचा परत ठराविक वेळेला, तोपर्यंत मी चॅनल बदलत राहायचे. असं करता करता मी दररोज सत्संग ऐकायला लागलो. माझ्या पत्नीला म्हणलं, हे सत्संगाची वेळ दररोज सायंकाळी येते आणि हे कुठलं चॅनल आहे, दुसरंसं दिसायचं परंतु समजायचं नाही, साधना चॅनल आहे ते. पत्नी म्हणे साधना चॅनल आहे म्हणे आणि हे हिंदीमधून आहे म्हणे, मला समजत नाही पण गोड लागते म्हणे. मग पत्नी आणि मी दररोज सत्संग ऐकायचो आणि बघायचो. बघता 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 दयादृष्टी, दयावान परमात्म्यांनी मला दृष्टी दिली आणि माझी अनेक डॉक्टरांनी माझे रिपोर्ट बघून वापस केलेत, मला कुठं ॲडमिट घेतलं नाही. माझी दृष्टी आणि स्मरणशक्ती परत आली. मग मी परमात्म्याला म्हटलं, मला पूर्ववत जर माणसासारखं चालायला फिरायला लावसाल तर मी आजच तुमचं नाम घेतो. असं म्हटल्यानंतर मला रोजगार पण मिळाला आणि दृष्टी पण मिळाली. लगेच आम्ही पती पत्नींनी नगरला जाऊन संत रामपालजी महाराजांची अनुग्रह घेतला आणि अनुग्रह घेतल्याच्या नंतर अशी प्रगाढ भक्ती करायला लागलो. तीच भक्ती रात्रंदिवस आम्ही गद्दाट करत आहोत आणि ती भक्ती करत असताना एवढा आनंद वाटतो. हा छंद जीवाला लावी पिसे, आम्हाला जीवनामध्ये काही उरलं नाही. एवढं गोड सुसंगत जीवन वाटतंय. आता जीवनामध्ये या जगामध्ये काही गोड असेल तर फक्त संत रामपालजी महाराज आहेत, त्याशिवाय मला काही दुसरं काही दिसत नाही. आणि हे करत असताना माझ्या घरामध्ये मला नोकरी मिळाली, 10,000 रुपये महिन्याची नोकरी मिळाली. त्या नोकरीमधून पूर्वीच्या काळामध्ये 10 किलो दळण आणलं तर तिसऱ्या दिवशी परत 10 किलो ज्वारी विकत घ्यावं लागायची आणि ती 10 किलो त्या दिवशी विकत घेऊन दळून आणली तरच आमच्या घरी स्वयंपाक चूल पेटायची आणि जेवण मिळायचं. तर आता काय होते, भक्ती घेतल्यानंतर 10 किलो 10 दिवस संपत नाही, 12 दिवस संपत नाही, 13 दिवस संपत नाही, 15 दिवस संपत नाही, 16 दिवस संपत नाही. एवढी बरकत आली. तो डब्बा पिप्पा भरूनच्या भरूनच असतो. साखर 2 किलो आणली, त्या डब्यातली साखर संपत नाही, कारण आमचे जे व्यसन होते ते संपूर्ण संपलेत. आमच्या घरामधला धन व्यय होत होता, त्या सर्व रस्ते बंद झाले, व्यसनं सुटलेत, तंबाखू सुटत नव्हता. सत्संग ऐकूनच तंबाखू सुटला, नाम घेण्याच्या अगोदर तंबाखू सुटला. कारण त्या शब्दामध्ये संत रामपालजी महाराजच्या भक्तीमध्ये एवढी शक्ती आहे. त्या भक्तीचा सत्संग ऐकून आमचं पोट भरायचं, आत्मा शांत व्हायचा, आत्मा आनंद व्हायचा, आत्म्याची भूक भागायची आणि आम्ही सुखी व्हायचो. सुखी व्हायचो नाही, झालोच आहोत. नाम घेतल्यानंतर काय सांगावं, एवढा हजारो जन्माची कमाई झाली. ती कमाई हजारो नाही, करोडो करोडो जन्मामध्ये कमाई केली नसती. नाम घेतलं म्हणून एवढं सुखी झालो. मीच नव्हे, माझे जन्म वडिलाकडील 50 पिढ्यांचे पूर्वज आणि आईकडील 50 पिढ्याचे पूर्वज आणि स्वतः मी एक, वडिलाकडच्या 50, आईकडच्या 50 आणि स्वतःची माझी 101 पिढ्यांचा आत्मोद्धार झाला. एवढी कमाई या विश्वातलावर कोणीही करू शकत नाही. ती कमाई मला माझ्या परमसंत रामपालजी महाराजांनी करून दिली. म्हणून या जन्मामध्ये मी त्यांना कसा विसरू? रात्रंदिवस त्यांच्या भक्तीशिवाय मला कुठला उद्योग आहे? हे हात, हे शरीर, हे नेत्र, हे बुद्धी, हे वाचा, हे दात, हे मुख, हे धन हे त्यांना समर्पित आहे. दुसरं करण्यासारखं काही नाही या जगामध्ये. रामपालजी महाराजच्या भक्तीसारखी भक्तीही नाही, रामपालजी महाराजासारखी दुसरा गुरुही नाही. तरी सर्वांनी आता हे सर्वांचं कर्तव्य बनते. प्रत्येक प्राणी मात्राचं एकमेव कर्तव्य आहे. त्यांना जर सुखी व्हायचं असेल तर त्यांनी संत रामपालजी महाराजांना त्वरित शरण येऊन आपला जीवन जन्म सफल करावा, हीच माझी आंतरिची कळकळीची संपूर्ण आई माता भगिनींना कळकळीची विनम्र प्रार्थना आहे. त्यांनी लवकरात लवकर दीक्षा घेऊन आपल्या परिवाराचं, स्वतःचं, आईवडिलांचं, सर्वांचं आत्मउद्धारासारखं दुसरं काही कर्तव्यच नाही आणि तो कल्याण करून घ्यावा.
सर, जर कोणा साधकाला किंवा भक्ताला संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्यायची असेल तर तो व्यक्ती किंवा साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
अगदी सोपं आहे. या परमात्म्यानं एवढी सुविधा करून ठेवली. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नामदान सेंटर अगदी निशुल्क. परमात्म्यानं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नामदान सेंटर उघडले आहेत. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये सत्संग येतो, घरामध्ये टीव्हीमध्ये आहे. आज या जगामध्ये असं कोणीही नाही, प्रत्येक भिकाऱ्याकडे मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे, स्मार्टफोन आहे. तर त्या मोबाईलमध्ये दररोज सकाळी 6 ते 7 लोकशाही चॅनलवर सत्संग प्रत्येक बघतच आहेत. त्या बघताना खाली एक पट्टी चालते आणि त्या पट्टीवर मोबाईल नंबर आहे. तर त्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट केला, फोन केला की लगेच आपणास तिकडून रिप्लाय मिळतो आणि तुम्हाला घरबसल्या नामदीक्षा मिळते. तुम्ही जर इच्छा केली नामदान सेंटरवर जा, कुठेही जा, कुठेही घेऊ शकता, कुठल्याही वेळी नामदीक्षा घेऊ शकता. आणि ही भक्ती त्वरित सफल होणारी, ॲक्टिव्ह होणारी भक्ती आहे. बाकीच्या सर्व भक्त्या शास्त्राला आधारित नाहीता, मनमानी आहेत. म्हणून ही भक्ती कशी आहे? प्रमाणित आहे. ही भक्ती म्हणजे त्वरित फळाला येणारी आहे. ज्यांनी एक वेळ जर नाम जर घेतलं त्याचा जन्म सफल झाला. म्हणून सर्वांनी भक्ती करावी. याकरताच माणसाचा जन्म आहे. नसता मेल्यानंतर 84 लक्ष योन्याचं आवर्तन आहे. बैल व्हावा लागतंय, डुक्कर कुत्रा गाढव व्हावं लागतंय, अंगाला खाज सुटतंय. कुत्र्याला, डुकराला, कोंबड्याला एवढ्या योन्या आहेत. बैलाला शेतामध्ये कष्ट करावे लागतात, गाढवाला गाढवासारखं काम करावं लागते. गाढवाकडून काम करून घेतो आणि त्याला मोकळं सोडून देतो, त्याला खायला घालावं लागत नाही गाढवाला. आणि माणूस मेल्याच्या नंतर गाढवाचा जन्म हा पक्काच आहे. तंबाखू खाणाऱ्याला, दारू पिणाऱ्याला डुक्कर योनी, कुत्रा योनी, शुक्कर योनी, गाढव योनी, या योन्यातून मुक्ती जर मिळवायची असेल, माझे पितृतुल्य परमात्मा स्वरूप संत रामपालजी महाराज अवतीर्ण झाले आहेत. सर्वांनी ज्या या विश्वातल्या सर्व प्राणी समुदायाला माझी पुनश्च एक विनम्र प्रार्थना आहे, लवकरात लवकर तुम्ही जीवनाचं आद्य कर्तव्य समजून संत रामपालजी महाराजाकडून अनुग्रह त्वरेने घेण्याची कृपा करावी.
धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.